संवाद आहे. बसून बसून घ्या. बसा बसा, बसल्या बसल्या बसल्या, बोल नका आता. इकडे इकडे लक्ष द्या. झाली कथा, बघत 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 संपत आली. हा, कथेतला फक्त अर्धा तास शिल्लक राहिलाय आता. त्याच्यामुळं थोडं लक्ष द्या. वा छान. बसा बसा. माय माऊली हो, बोलू नका, बोलू नका आजी. बसा. बसल्याला उठल्या बुवा, कशाला डबल. बसा बसा, खाली बसा. बरं, माय माऊल्याने तरी इथं नाही बोलावतो, कुठं बोलावू? कारण बरं आहे, कोयाळा नदी आहे, नदी आहे ना, पण धुणं धुवायला नसतील जात नदीला. काय असतंय, पहिलं धुणं धुवायला गेल्यावर, कारण भेट दोनच जाग्यावर होते, एक सप्त्यात आणि दुसरं नदीला धुणं धुवायला गेल्यावर. कारण एरवी भेट होते पण काही सांगता येत नाही ना. आता इथे इकडल्या गलीतली आणि इकडल्या गलीतली दोघीचे कवा भेट व्हायची? मग भेट कुठं होणार? सप्त्यातच. आणि मग इथं ते सगळं गुह्य सांगता येते त्याला, सांगत जा, काही हरकत नाही. पण कथा सुरुवात व्हायच्या आधी नंतर <clears throat> लक्ष द्या. अशा भौमासुराने अनेक स्त्रिया डांबून ठेवल्या होत्या आणि त्यांनी भजन करायचं कन्हैयाचं. शेवटी देवापर्यंत हाक ऐकले. त्यांना माहिती होतं संकटामध्ये सुद्धा जरी देवाचं भजन केलं तर जगाचा मालक धावून येतो. भगवान कृष्ण परमात्मा त्या भौमासुराच्या नगरीपर्यंत गेला आणि नगरीपर्यंत जाऊन भौमासुराला वध केला, भगदत्ताला दमावलं आणि दमवून भौमासुराचा वध करून 16,100 कन्यांची सुटका केली. त्या सगळ्यांनी हात जोडल्या, देवा आता जावं तरी कुठं, आमचे पती जिवंत नाहीत, भाऊ जिवंत नाहीत, आमचं राज्य सुद्धा आता या भौमासुराच्या ताब्यात होतं. प्रार्थना करतो तुम्हाला, आमचा स्वीकार करा. तेव्हा देवानं असा मंडप टाकला आणि 16,100 कन्यांबरोबर एकाच ठिकाणी एकाच वेळेला आणि एकदाच सगळ्यांचं पाणी ग्रहण केलं. शुभमंगल सावधान. अशा पद्धतीने देवाचे किती विवाह झाले? 16,108. आता लोकसंख्या मोजा. पत्न्या किती होत्या? 16,108 पत्न्या. भगवान कृष्ण परमात्मा वे नववे, 16,109 ते दोन आई वडील वसुदेव देवकी ते दोन. असं सुंदर परिवार होता महाराज. आता पुढची संख्या मोजा, तिथून पुढची.
भगवान कृष्ण. बघा, उद्धव महाराजांनी गणित लावून ठेवलंय मतदान
1,61,108.
1,61,108. एवढं मतदान कुणाच्या घरचं होतं? कृष्णाच्या घरचं महाराज. आता ऐका, एका एका पत्नीला 10-10 मुलं होते. किती मुलं? एका पत्नीला 10, प्रत्येक पत्नीला 10 मुलं. आता रुक्मिणीची संख्या ऐका. रुक्मिणीला कोण कोण होतंय? प्रद्युम्न, चारुदेष्ण, सुदेष्ण, पराक्रमी, चारुदेह, सुचारू, चारुगुप्त, भद्रचारू, चारुचंद्र, विचारून चारू. हे लेकरं कुणाचे? रुक्मिणीचे. ज्या शब्दामध्ये रू येईल ते लेकरं कुणाची? हा, मेळ लागला पाहिजे ना, हे कॅलेंडर कुणाचं आहे ते? रुक्मिणीचे. आता दुसरे ऐका, सत्यभामेचे. भानु, सुभानु, स्वरभानु, प्रभानु, भानुमान, चंद्रभानु, बृहद भानु, आतिभानु, श्रीभानु. हे लेकरं कुणाचे? सत्यभामेचे. ज्या लेकराच्या नावात भ शब्द येईन ते लेकरं कुणाचे? सत्यभामेचे. आता एवढ्याचे सांगत बसल्यावर कथा संपन का बरं? तुम्ही बी हो म्हणून ऐकायलात. असं 10 ज्या मुख्य अष्टराण्या होत्या त्यांचं वर्णन त्यांनी केलं, पण ते खूप विस्ताराची कथा आहे. एवढ्या लेकराचे नावं बघायची म्हटल्यावर आपल्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने सगळ्या पत्न्यांच्या वंशाचं पुढे वर्णन केलं. भगवान कृष्ण परमात्म्याला एक कन्या होती, एक मुलगी होती. त्या मुलीचाही भगवान कृष्ण परमात्म्याने जो रुक्मी ना रुक्मी, रुक्मीच्या मुलाबरोबर कृष्ण परमात्म्याने तिचा विवाह लावून दिला. जरी पहिले भांडले असले तरी आता दोघं काय झाले? ते काय म्हणते दोघं? हां, इवाई इवाई झाले दोघं. असं इवाई इवाई झाले आणि आनंदानं. एवढंच नाही, आता ऐका, देवाला देव जावाई तर आलाच देवाला, पण देवाला नातूसुद्धा झाले. काय झाले? नातूसुद्धा झाले. खूप विस्तारानं कथा, उषा अनिरुद्धाची कथा त्यांनी त्या ठिकाणी वर्णन. भगवान कृष्ण परमात्म्याचं बाणासुराबरोबर घनघोर युद्ध लागलं. बलराम दादा पुन्हा एकदा वृंदावनामध्ये गेले, द्विविधाचा उद्धार केला. आणि अशाच काळामध्ये महाराज भगवान कृष्ण परमात्म्याची दिनचर्या त्या ठिकाणी परीक्षिती राजाला शुकाचार्य महाराजांनी वर्णन केले. देव पहाटे लवकर उठायचे. उठल्याबरोबर स्नान झालं की गाईच्या पवित्र तुपामध्ये चेहरा पाहायचे आणि चेहरा पाहून झालं, देवपूजा झालं की पहिला नमस्कार कोणाला? आपल्या माता पित्यांना. देवसुद्धा नमस्कार कोणाला करायचे? आई वडिलांना. प्रातकाल उठिके रघुनाथा. रामाचं आणि कृष्णाचं देव देव जरी असला तरी सुद्धा त्याला पाया पडावं लागतं. कोणाच्या?
आई वडिलांच्या. आई वडिलांना नमस्कार करायचा, प्रणाम करायचा. आणि अशा पद्धतीने भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी राहू लागले. पांडवांच्या यज्ञाला आरंभ झाला. त्या ठिकाणी महाराज जरासंधाबरोबर घनघोर युद्ध झालं आणि जरासंधाचा सुद्धा काय केला? उद्धार केला. गोपाल कृष्ण भगवान की जय. जरासंधाचा उद्धार केल्यानंतर राजसूय यज्ञाला प्रारंभ झाला. यज्ञामध्ये देवानं काम घेतलं. कशाचं? पात्र उचलायचं. आता जसं आपल्या सप्त्यात काम आहे का नाही? पहिल्या दिवशी कोणी अन्नदान करायचं, कोणी सेवा करायची, कोणी विणा घ्यायची, कोणी कथा सांगायची, कोणी तबला वाजवायचा, कोणी सिंत वाजवायचे, कोणी काय, कोणी पंक्तीत वाढू लागायचं, कोणी चटया अंतरायच्या, कोणी काही, कोणी काही, ज्याला जे जे जमल ते सगळं सगळं करायचं. आणि काहीच नाही जमलं तर काही नाही, पहिल्या पंक्तीला जेवण करायचं आणि घरला वाढण घेऊन जायचं. कोणतं का होईना कामच आहे का नाही? हो, सगळ्याला काम. तसं यज्ञामध्ये काम देवानं घेतलं आणि त्या यज्ञातला एक भाताचा शीत एका पक्षानं खाल्ला आणि एका भाताचं शीत म्हणून पुन्हा उपकार फेडण्याकरता 7 दिवस काय सांगावं लागलं? काय सांगावं लागलं? भागवत सांगावं लागलं. आणि खाल्लं होतं किती? किती? एक एक शीत. हां, मी काय येडाय का मग 7 दिवस कोयाळमध्ये थांबायला? हां, वर्षभर सगळी माणसं प्रेम देतात आणि त्याच्यामुळं जवळजवळ 4 ते 5 वर्ष झालं, फार कुणाची अडचण असली तर एखाद्या दिवशी मी संध्याकाळी कुठे कीर्तनाला जात असेल, नाही तर 7 दिवस कोयाळमध्ये सप्ताह चालू झाला की कुठंच जायचं नाही पुन्हा पास. का? कारण हे गाव आपलं आहे. तुम्ही एवढं सगळं करता, कोणीतरी पाहिजे. जेव्हा महाराज होते तेव्हा महाराज पाहायचे. आणि म्हणून मला नाही वाटत की तुम्ही मला काही काम लावतात, काहीच नाही. पण बरीच माणसं एखाद्या दिवशी कमी अधिक झालं का तुम्ही आज गायब होते, त्यांच्या लक्षात राहत आहे. आणि त्यामुळं, कारण हे प्रेमाचं नातं आहे आणि हे जपलं पाहिजे. तुम्हाला वाटतंय यावर्षी काही नाही, यंदा यावर्षी फ्रेश आहे, पण मागच्या वर्षी हे सगळं सांभाळायचं सोपं नसतं, सगळ्यांना घेऊन चालणं, हे करणं. पण ऐका गड्या हो, तुमच्याकरता काही जरी झालं तरीसुद्धा कोणाशीही नडेल पण मागं नाही हटणार, कायम कायम तुमचाच आहे. आणि त्याच्याकरता 7 दिवस कोयाळचं खाल्लंय ना तर कथा सांगून फेडायचं. काय करायचं? कथा कथा सांगून फेडायचं. सुंदर सुंदर पंक्ती आहेत. ते काय असतंय, म्हणून तर आम्ही आल्या आल्या जेवत नाही, काम करायचं आणि मग जेवायचं.
बरोबर आहे ना उद्धव महाराज? हा, काम केलं की मग जेवायचं आणि ते जेवण चविष्ट लागतं. आणि म्हणून एक भात खाल्ला शीत भाताचा, 7 दिवस कथा सांगावी लागले. म्हणून गड्यांनो, फुकटचं कधीच कुणाचं खाऊ नका. फुकटचं खाल्लं तर फेडावंच लागतंय, त्याला पर्याय नाही. आणि म्हणून सुंदर अशी कथा. पुढे तेच शुकाचार्य झाले आणि त्यांच्याच वंशातला राजा परीक्षिती झाला. येथपर्यंत आपण सगळ्यांनी कथा श्रवण केली. एके दिवशी नारदाच्या मनात विचार आला, म्हणला लई दिवस झालं गडे तिकडं गेलोच नाही देवाकडे, इतके मोठे लग्न केले म्हणले आणि मलाच बोलवलं नाही लग्नाला. हा, आणि महाराजा कुठं बी जात असते निमित्त काढून. गेलं नारद. नारद आल्याबरोबर वा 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 देवा, बरं झालं कृष्ण कन्हैया विचार करतात, नारदजी तुम्ही आलात, खूप खूप आनंद झाला. आता नारद म्हणू लागले, देवा तुम्ही एवढे लग्न केले, एका तरी लग्नाला मला बोलवाव का नाही? हा, ते देव म्हणले, नारदा आता मी सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. माझे लग्न काय असे पत्रिका छापून आणि सगळ्याला निमंत्रण देऊन झालेत वय, सगळे घाई गडबडीत आणि पळापळीतले लग्न. बरं तुमच्या नावचा आहेर, पण तुम्ही कुठं तुमचा पाय एका जाग्यावर नसते. बरं झालं आलात, आता तुमचा आहेर दक्षिणा सत्कार करतो. नारद म्हणले तसं नाही. आणि काय असतंय, नारद भजन करणारं होतं आणि देवाचं वैभव पाहून नारदाच्या बुद्धीवर परिणाम झालता आणि गिअर बॉक्स बिघडला होता. आणि ते तिथं आल्यावर नारद बिघडलं <clears throat> आणि देवाला म्हणू लागलं, देवा तुम्ही एवढे लग्न केलेत. देव म्हणले, नेमकं नारदा म्हणायचे काय तुम्हाला? नाही, आता कसं आहे, मला सुद्धा वाटायले. देवानं ओळखीलं नारद बिघडले. नारदा तुम्हाला लग्न करायचे? हो तसंच म्हणायलो मी. तसं नाही मग खरं सांगा. हो म्हणले तसं. ऐका नारदा, ज्या महालामध्ये मी नसेल ती पत्नी तुमची. हो बघा, बुद्धीत माणसाचा परिणाम झाला तर माणूस काही करतोय. भजन करणाऱ्या नारदाना इना बाजूला ठेवला आणि मेकअप करून लागलं हिंडायला. आता ते देव आहे महाराज, पहिल्या जागेवर कुठं जेवायला आहे, कुठं बसलाय, कुठं बोलायला आहे, कुठं गप्पा गोष्टी, कुठं रणनीती ठरवायला आहे. 16,108 घरं फिरले आणि जे नारद दमलन दमलन पहिल्या महालातल्या पायऱ्या येऊन बसलं. देव म्हणले, रुक्मिणी त्याला पाणी दे, मरण. नारदा काय झालं? करायचंच नाही म्हणला, कॅन्सल झालं आपलं. कसं काय? नुसता विचार आला करायचा तर एवढी फजिती म्हणला, केल्यावर तर किती आसन देव जाणे. नारदानं नमस्कार केला, म्हणला नारदा हा नगच म्हणला, आता संसारच नको आपलं, हे इनान चिपड्या पहिल्याच बऱ्यात आपलं. नारदाचा मोह निराश केला. आणि अशाच काळामध्ये ऐका, भगवान कृष्ण परमात्मा एके दिवशी रात्र झाली आणि रात्रीच्या वेळी 12 वाजून गेलेले आहेत आणि अचानक पलंगावरती कन्हैया उठून बसले आणि बसल्याबरोबर देवाच्या डोळ्यातून अश्रू आले. रुक्मिणी पण उठली आणि देवाच्या डोळ्यातले अश्रू पाहिले. पाहिल्याबरोबर रुक्मिणी म्हणत होती, मालक, आत्तापर्यंत मी तुम्हाला रडताना कधी पाहिलं नाही, आज तुम्ही का रडताय? तेव्हा देव सांगत होते, रुक्मिणी, माझ्या रडण्याचं कारण तुला कळणार नाही मालक, पण माझा अर्धा वाटा तुमच्या आयुष्यात आहे आणि मला तुम्हाला विचारायचा अधिकार आहे. खरं खरं सांगा, का रडताय हो? रुक्मिणी, अगं माझा लहानपणीचा मित्र आहे, त्या मित्राचं नाव आहे सुदामा. एका गुरुकुलात राहायचो, सोबत शिकायचो, त्याचंही लग्न झालं, त्यालाही लेकरं बाळ आहेत, पण मी जसा सुखात आहे ना, आज मी द्वारकेचा राजा आहे आणि त्याच्या घरात खायला अन्न नाही आहे. रुक्मिणी काय म्हणते? रुक्मिणी म्हणते, मालक.